बापाला मिठी मार, मार बापाला मिठी. हाच बाप तुझ्यासाठी, लक्षात घे. मार बापाला मिठी मार, कडकडून मिठी मार. ए बापाला कडकडून मिठी मार. हाच बाप तुझ्यासाठी रडलाय बघ, हाच बाप तुझ्यासाठी झिजलाय बघ. ए पोरी, हाच बाप तुझ्यासाठी नागडा राहिलाय, हा बाप तुझ्यासाठी उघडा राहिलाय. हा बाप या समाजात कोणाला कळाला नाही पोरीनो. हा बाप आहे तुमचा, हाच बाप आयुष्यभर तुझ्या पाठीशी उभं राहणार आहे. पण सांगा पोरीनो, आत्महत्या करणार का पोरीनो? अशा बापाला सोडून तुम्ही निघून जाणार का पोरीनो? हे पोरीनो, तू घरातून निघून जाशील मग या बापानं जगायचं कसं ग? या बापानं जगायचं कसं? हे हा बाप आहे बघ पोरी, जगात एकच आपला देव आहे ज्याचं नाव बाप आहे बघ पोरी, ज्याचं नाव बाप आहे. या जगात आपल्या बापाशिवाय आपल्यावर कोणीच प्रेम करत नाही पोरी, कोणीच प्रेम करत नाही. म्हणून तुला सांगतोय पोरी, बापाला सोडून कधीच निघून जायचं नाही पोरी, कधीच निघून जायचं नाही पोरी. आज घरी जायचं ना आपल्या बापाची माफी मागायची, आज घरी जायचं ना आपल्या बापाच्या पाया पडायचं. हेच परिवर्तन पाहिजे बघ पोरी. फोड हंबरडा, रडायला येत तर जोरात रड पोरी, पण आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी, आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी. बाप आहे तर सगळं काय आहे. चला चला बाप नाही त्याला आयुष्यात काय पण नाही पोरीनो, काय पण नाही. आणि आज शपथ घ्यायची बघ पोरी, ए जीव गेला तरी बेहतर पोरी, आपल्या बापाला सोडून निघून जायचं नाही. ए, ए, आपल्या बापाला सोडून निघून जायचं नाही, आपल्या बापाला सोडून निघून जायचं नाही पोरी. हाच तो न कळालेला बाप आहे पोरी. बापाच्या पाया पडा पोरीनो, पाया पडा. आज नाही तर कधी नाही. टेकाव डोका, टेकाव डोका, टेकाव तुझा बापाच्या पायावर. राम कृष्ण हरे विठ्ठल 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 विठ्ठल. सब मंगल है, सब आनंद है, सब मंगल, सब आनंद.